सांगा कसं जगायचं कन्हत कन्हत की गाणं म्हणत, सांगा कसं जगायचं कन्हत कन्हत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा. पायात काटे रुतून बसतात हे अगदी खरं असतं, पायात काटे रुतून बसतात हे अगदी खरं असतं, आणि फुलं फुलून येतात हे काय खरं नसतं. काट्यांसारखं सलायचं की फुलांसारखं फुलायचं, काट्यांसारखं सलायचं की फुलांसारखं फुलायचं, तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं कन्हत कन्हत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा. कविवर्य मंगेश पाडगावकरांची ही कविता आहे ना माझ्या अत्यंत आवडीची, आणि ज्या गोष्टींनी आपल्याला पॉझिटिव्ह फील होतं, मोटिवेट वाटतं, अशा गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवायला मला नेहमीच आवडतं आणि तुम्हालासुद्धा ते आवडते हे तुम्ही मला कमेंटमधून सांगताच, म्हणूनच ही कविता. हाय नमस्कार माझ्या सगळ्या गोडमैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो आणि तुमच्या सगळ्यांचे खूप खूप thank you की तुम्हाला सगळ्यांना मी ह्या ज्या सुरुवातीला कविता म्हणते ना त्या खूप आवडत आहेत आणि मला खूप आनंद होतो की तुम्ही सुद्धा सगळ्या कविता वेड्या आहात. तर कविता ही आपल्या मनातील भावना व्यक्त करते, आपल्याला आनंद देते, आपल्याला जगायला शिकवते, त्यामुळेच ह्या कविता आपल्या सगळ्यांनाच खूप खूप आवडतात. तर मला तुमच्याशी ना एक गोष्ट शेअर करायची आहे की आपल्याला हे सगळे कवी जे मराठी साहित्यामध्ये खूप छान महान असे कवी होऊन गेलेले आहेत, तर त्यांच्यापैकीच एक म्हणजे मंगेश पाडगावकर ह्यांना मला स-, समोरून म्हणजे ऐकायची संधी मिळाली. जेव्हा मी अकरावी बारावीला होते ना, तर तेव्हा आमच्या कॉलेजमध्ये त्यांचा प्रोग्राम होता, ते आलेले होते आणि मी सायन्सला होते, त्यामुळे आमचं प्रॅक्टिकल चालू होतं आणि प्रॅक्टिकल संपल्यानंतर आम्ही धावत धावत गेलो प्रेक्षागृहात. तोपर्यंत अर्धा कार्यक्रम होत आलेला आणि अक्षरशः बसायला जागा नव्हती आणि त्याचा आम्हाला फायदा असा झाला की बसायला जागा नव्हती म्हणून अगदी पुढच्या ओळीमध्ये ना, पुढच्या रांगेमध्ये टीचरांच्या शेजारी आम्हाला बसवलं आणि त्यामुळे आम्हाला अगदी जवळून असं मंगेश पाडगावकरांना ऐकता आलं. तर खरंच ही ना मला खूप अशी भाग्याची गोष्ट वाटते. तर ही एक छान अशी गोष्ट मला तुमच्या शेअर करायची होती. तर चला आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मागच्या सगळ्या व्हिडिओजमधून आपण आपल्या गृहिणींचे प्रॉब्लेम्स, मनस्थिती यावर बोललो, तर आज आपण बोलूयात आपल्या आनंदावरती आणि तुमच्याशी गप्पा मारता मारता आपण बनवूयात कैरीचं पन्हं. हल्ली आपण जिकडे तिकडे व्हॉट्सॲपवर सगळीकडे ऐकत असतो, पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह राहा. आता पॉझिटिव्ह कसं राहायचं? पॉझिटिव्ह राहायचं म्हणजे काय, तर आनंदी राहायचं. आता आनंदी राहायचं असं ठरवून आनंदी राहता येतं का? म्हणजे आपण आनंदी कधी असतो? तुम्हाला कधी आनंद होतो सांगा बरं. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, happiness is a state of mind. म्हणजे काय, तर ती एक मनाची स्थिती आहे. तर आपण आनंदी कधी होतो? एखाद्या आपल्या आवडत्या मैत्रिणीशी खूप साऱ्या गप्पा मारल्या की त्याच्यानंतर आपण एकदम रिचार्ज होऊन जातो, किंवा बाहेर शॉपिंगला गेलो किंवा कुठे बाहेर फिरायला गेलो तर आपला मूड आहे ना एकदम चांगला होतो आणि आपल्याला एकदम happy फील होतं.
आता या सगळ्या गोष्टीमुळे आनंद होत असला तरी काय सतत या गोष्टी करणं आपल्याला शक्य असतं का? म्हणजे सतत मैत्रिणींशी बोलणं, शॉपिंग करणं, बाहेर फिरायला जाणं हे नेहमी नेहमी शक्य नसतं. पण नेहमी नेहमी आनंदी कसं राहायचं? तुम्हाला ती गोष्ट माहिती आहे काय, सुखी माणसाचा सदरा? तर त्यामध्ये राजा असतो. राजा असतो पण तो सुखी नसतो, दुःखी असतो, चिंतातूर असतो. आणि मग त्याला वैद्यबुवा सांगतात की याच्यासाठी एक सुखी माणसाचा सदरा आणा, म्हणजे मग राजा एकदम सुखी होतील. आणि मग ते सगळी लोकं सुखी माणसाचा सदरा शोधायला बाहेर पडतात. आणि त्यांना सुखी माणसाचा सदरा कुठे भेटतो तर एका गरीब माणसाकडे. म्हणजे काय, सुखी असणं हे आपण किती श्रीमंत आहोत, आपल्याकडे किती पैसा आहे याच्यावरती अवलंबून नसतो. आपण आजूबाजूला बघतो की कितीतरी लोकं श्रीमंत असतात, त्यांच्याकडे सगळं काही असतं, आयुष्यात त्यांनी सगळं मिळवलेलं असतं, पण तरी पण ती समाधानी नसतात. सतत ते असं कुठल्या तरी दडपणाखाली वावरत असतात, सतत दुःखी असतात. तर ते असं का असतं? कारण ते त्यांच्या आयुष्याकडून असमाधानी असतात. म्हणजे किती पण मिळालं ना तरी त्याच्यामध्ये त्यांना समाधान वाटत नाही. याउलट जो आनंदी माणूस असतो ना, तो ज्या त्याच्याकडे जेवढं काही असेल ना त्याच्यामध्ये समाधान मानून आनंदी राहतो. आता हे सांगायला सोपं असलं तरी वागायला अवघड आहे असं वाटू शकतं की आपल्याकडे जे काही आहे त्याच्यामध्ये समाधानी राहायचं. कारण मुळात माणसाची वृत्ती कशी असते, जेलसी असते. दुसऱ्यांच्याकडं सगळं काही चांगलं आहे आणि आपल्याकडे काहीच चांगलं नाही असं वाटण्याची एक प्रवृत्ती असते, म्हणजे मानवी स्वभाव असतो तो. हल्ली लोकांचं कसं झालं माहिती आहे का, स्वतःच्या दुःखापेक्षा इतरांचं सुख जास्ती टोचतं. म्हणजे दुसऱ्याकडं काय आहे हे बघण्याच्या नादात आहे ना, देवाने आपल्याला काय दिलंय चांगल्या गोष्टी हे माणूस स्वतःकडे बघायचं विसरतो आणि त्यातूनच मग तो दुःखी राहतो. आपण जे काही चांगले वाईट विचार करतो ना ते आपल्या मनामध्ये चाललेले असतात, पण त्याचा इफेक्ट आहे ना तो आपल्या शरीरावर, आपल्या घरावर सुद्धा होत असतो. कारण ते विचार असतात ना ते सतत आपल्या मनामध्ये येत असतात आणि तेच एक एनर्जी असते ना ती आपल्या आजूबाजूला भरून राहते. त्यामुळं नेहमी आहे ना चांगलेच विचार करायचे, स्वतःबद्दल सुद्धा आणि इतरांबद्दल सुद्धा. त्यामुळं आपलं आपण ठरवायचं की जे आहे त्याच्यामध्ये आनंदी राहायचं आहे की ज्या गोष्टी नाही आहेत त्याचं दुःख करत दुःखी व्हायचं आहे. कोणाचंच आयुष्य ना अगदी परफेक्ट नसतं, फक्त आपल्याला ते तसं दिसत असतं, कारण आपण कोणाच्याही जवळ नसतो, त्यामुळे त्यांचे काय प्रॉब्लेम्स आहेत हे आपल्याला माहिती नसतं. फक्त वरून वरून आपल्याला त्यांचं सुखी आनंदी लाईफ दिसत असतं. लक्षात घ्या, तुमचंसुद्धा आयुष्य हे कोणाचं तरी स्वप्न असतं. म्हणजे प्रत्येकालाच असं वाटत असतं की मला या व्यक्तीसारखं जगायचं आहे किंवा या व्यक्तीसारखं सगळं हवं आहे. पण असं करताना आहे ना त्या व्यक्तीच्या सुखाबरोबर त्याचे जे काही प्रॉब्लेम्स असतात ना ते सुद्धा मागून घेत असता, हे विसरायचं नाही. तर मग आता आनंदी कसं राहायचं, तर आपण स्वतःलाच विचारायचं की मला माझ्या आयुष्याकडून काय हवं आहे. कारण हा प्रश्न तेव्हाच पडतो जेव्हा आपण कुठल्या तरी मोठ्या प्रॉब्लेम्समधून बाहेर येतो ना, तेव्हाच जगण्याचा खरा अर्थ आपल्याला कळतो, आपल्या जगण्यासाठी काय महत्त्वाचं आहे हे आपल्याला कळतं. जे या परिस्थितीतून गेलेले नसतात ना त्यांना या गोष्टी फालतू वाटू शकतात किंवा काय हे ज्ञान शिकवतंय असं वाटू शकतं. पण खरंच या अशा परिस्थितीतून जे गेलेले असतात ना त्यांना आयुष्याची, त्यांच्या आनंदाची खरी किंमत ही कळालेली असते आणि म्हणूनच आनंदी राहण्याचं महत्त्व त्यांना पटलेलं जेव्हा आपल्याला असं लो वाटत असतं ना तेव्हा आपला आपणच प्रयत्न करायला हवा. आपल्याला कोणी आनंदी ठेवायला येत नाही, लक्षात घ्या. कुणालाही काही पडलेलं नसते आपलं काय चाललंय आयुष्यामध्ये, आपण आनंदी आहोत की दुःखी आहोत, कुणाला काही पडलेलं नसतं. त्यामुळं आपला आपणच प्रयत्न करायचा, yoga करायचा, प्राणायाम करायचं आणि तेही नाही जमलं तर सरळ बाहेर कुठेतरी चालत जायचं आणि चालून आल्यानंतर बघा तुम्हाला एकदम fresh वाटेल. आपली एखादी आवडती मैत्रीण असेल ना तर तिच्याशी फोनवरून गप्पा मारायच्या किंवा ती जवळ राहत असेल तर तिच्याकडे जायचं, ती येत नसेल तर आपण जायचं. असं मनामध्ये धरून बसायचं नाही, मी कशाला तिला फोन करू, मी कशाला तिच्याकडे जाऊ. आपल्याला आनंदी राहायचं आहे ना. पण एक लक्षात घ्यायचं की ती व्यक्ती ही पॉझिटिव्ह असायला पाहिजे. आपल्या मनामध्ये तिने निगेटिव्ह विचार भरता कामा नयेत. आणि तुमच्याशी गप्पा मारता मारता आंबट गोड चवीचं हे टेस्टी पन्ह तयार झालेलं आहे. आणि आनंदी राहण्याचा अजून एक मार्ग म्हणजे निसर्गाच्या सान्निध्यात जाणं. आता आपलं लाईफ बिझी असतं, आपल्याला नेहमी वेळ नसतो. पण मी सुद्धा हल्ली अलीकडेच चालू केलेलं आहे की आठवड्यातून दोन तास तरी निसर्गाच्या सानिध्यात जायचं. म्हणजे आठवडाभर तर आपण बिझी असतो, रोज जायला मिळालं तर चांगलंच आहे, पण एवढा वेळ कुणाला असतो. त्यामुळं आठवड्यातून दोन तास तरी आपल्या स्वतःला देत असं निसर्गाच्या सानिध्यात जाऊन आलं ना की आपल्याला खूप fresh वाटतं. आणि यासाठी कुठं लांबवर फिरायला जायची गरज नसते. आपल्या आजूबाजूलाच असे खूप सारे ठिकाणं असतात की जिथं आपण जाऊ शकतो. आणि सोबत आपल्या चांगल्या मैत्रिणी असतील तर अजूनच चांगलं, कारण आपण कोणाच्या संगतीत राहतो ना याला फार महत्त्व असतं. आपल्या आजूबाजूला जर निगेटिव्ह लोकं असतील ना तर आपलंसुद्धा विचार करण्याची प्रवृत्ती तशीच होते. म्हणजे बघा, आपली एखादी मैत्रीण आहे आणि तुम्ही जर तिला एखादा स्वतःचा प्रॉब्लेम सांगितला तर ती अजून स्वतःचे चार प्रॉब्लेम सांगत बसेल आणि तुम्हाला सुद्धा हो असं तसं असं सांगत बसेल. पण जर खरंच तुमची ती जवळची मैत्रीण असेल आणि पॉझिटिव्ह विचारांची असेल तर तुमच्या प्रॉब्लेम्सवरती ती सोल्युशन सांगेल, तुम्हाला पॉझिटिव्ह राहायला शिकवेल, तुम्हाला आनंदी राहायला शिकवेल. त्यामुळं नेहमी पॉझिटिव्ह असणाऱ्या लोकांच्यामध्ये राहायचं किंवा आपण चांगली पुस्तकं वाचू शकतो, चांगल्या कविता वाचू शकतो, त्याने सुद्धा आपल्या मनाला एक ना नवीन उमेद मिळते. आणि कधी कधी उगाच ना लो फील होत असतं तर अशा वेळेला ना चांगली गाणी असतात ना ती आपली मनस्थिती चांगली बनवतात. आता आपल्याला जशी पॉझिटिव्ह लोकांची गरज असते ना तशी इतरांनासुद्धा पॉझिटिव्ह लोकांची गरज भासतेच ना. म्हणून आपण सुद्धा नेहमी पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करायचा, नेहमी आनंद पसरवण्याचा प्रयत्न करायचा. आणि अशीच लोकं लोकांना आवडतात जी लोकं नेहमी fresh असतात, प्रसन्न असतात, आनंदी असतात. त्यामुळं सुरुवात स्वतःपासूनच करायची. म्हणजे बघा, अगदी आपल्या घरापासून करायची. आपण घरातल्यांशी कसं वागतो बघा, अगदी गृहीत धरलेलं असतं, कसंही बोलतो आणि असं बोलल्यानंतर वरून म्हणतो सुद्धा की आता तुझ्याशी सुद्धा काय मी विचार करून बोलायचं का? तर आपल्याशी कुणी असं बोललं की आपल्याला कसं वाटतं सांगा, वाईट वाटतं ना. मग आपण दुसऱ्यांशी बोलताना सुद्धा चांगलंच बोलायचं. म्हणजे एक वेळ आपण बाहेरच्यांशी बोलताना जरा विचार करून बोलतो, पण घरातल्यांशी मात्र नाही. पण हे अगदी उलटं असायला पाहिजे. एक वेळ बाहेरच्यांना बोललं तर काय नाही, कारण ते बाहेरचीच असतात, पण आपल्या घरातल्यांशी मात्र आपण चांगलंच बोलायला पाहिजे. आता हे सगळं आहे ना मी तुमच्या शेअर करते आहे, कारण मी सुद्धा माझ्या चुकांमधून, माझ्या अनुभवातून खूप काही शिकलेलं आहे आणि म्हणूनच मी हे सगळं तुमच्याशी शेअर करत आहे.
आणि आपली एक मैत्रीण आहे नियती म्हणून, तिने एक छान कमेंट केली आहे की खूप छान, तुमच्या कविता खूप छान आहेत, ऐकायला मस्त वाटतात, आम्हाला माहीत नसलेल्या कविता तुम्ही घेता, ते खूप चांगलं आहे, कारण आजकाल असं छान कुठे काय ऐकायला मिळतं. आणि अशा खूप साऱ्या मैत्रिणींच्या कमेंट्स आहेत की ज्याच्यातून त्यांनी त्यांना हे सगळं खूप आवडतं आहे, म्हणजे कविता वगैरे हे सगळं सांगितलेलं आहे. तर आता मी हे सगळ्या कविता किंवा काही चांगले विचार आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा हा एक प्रयत्न असतो, कारण छोट्या छोट्या गोष्टीतून सुद्धा ना आपण खूप काही शिकत असतो. कारण मला स्वतःला वाचनाची, कवितांची खूप आवड आहे आणि हे असे चांगले विचार आपल्या जीवनावरती खूप चांगला प्रभाव पडतात आणि हे चांगले विचार तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक चांगला प्लॅटफॉर्म मला मिळालेला आहे. आणि या गोष्टीमुळे आपल्याला कुठेतरी मोटिवेट वाटतं आणि आपला माइंडसेट आहे तो पॉझिटिव्ह राहायला मदत होते. तर अजून असे कोणत्या विषयावरचे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडतील हे मला नक्की कमेंट करून सांगा.
तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका आणि तुम्हा सगळ्यांच्या कमेंट्स आहेत त्या मला खूप मोटिवेट करतात, त्यामुळे प्लीज कमेंट करायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल आणि अजून चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.